नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे साडेसहा वाजले आणि आता आपण आलो जिममध्ये. आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आज अमावस्या आहे, शेवटचा दिवस श्रावणामधला, म्हणजे आज चतुर्दशी, उद्या अमावस्या. अशा दृष्टीनं आज आपण या ठिकाणी पूजा करतोय. तर आता मी पूजा करतोय शंकराची आणि सत्यनारायणाची पूजा एकत्र मांडणी इथं केली आहे. आता ही पूजा तुम्ही पाहताय. हे काम झालं की आपल्याला पुण्यात जायचं आहे, महत्त्वाचं काम आहे, हे तुम्हाला पुढं पाहायला मिळेलच. उद्योग झाला पूर्ण. आता आपण आले पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जिथं मी रत्न घेतो त्या ठिकाणी आले. हे रत्न आज मला घ्यायचे पुष्कराज आणि पाचू हे असे आणि नीलम असे महत्त्वाचे रत्न घ्यायचे आहेत. ते घेण्याकरता मी माझं नेहमीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आलो आहे. तर हे रत्न तुम्ही आता मला द्यायचे यजमानांना, तुम्ही पाहताय ते. तर मित्रांनो, आता आलो पुण्यामध्ये रत्न घेण्याकरता, सर्टिफाईड रत्न. आणि जे माझ्या हातामध्ये घातलं आहे मी हे वालं, हे पण इथंच मिळतं. तर आपल्याला पूजा साहित्य आणायचं आहे. का आता वाजले बरोबर बारा सेहेचाळीस, एक वाजला आहे. पूजा साहित्य. तर हे आहेत नवग्रहांचे रत्न. त्यापैकी मी जे काही घेतले रत्न त्याचे सिलेक्टेड फोटो काढले जातात. तर हे फोटो तुम्ही पाहताय. तर मित्रांनो, आता दिवसभराची गडबड आवरली आणि आज पुण्यामध्ये गेलतो, त्यानंतर मार्केट यार्डला गेलतो फुलं आणायला, आणि त्यानंतर आता फायनली आता बघा किती वाजलेत. माझ्या मते आत्ता वाजलेत चार वाजून सोळा मिनटं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. चार सोळा झालेत, चार अठरा. तर तुम्ही अंदाज माझा बरोबर होता. आता आपण चाललो आहे सत्यनारायणाच्या पूजेला आणि ही पूजा झाली की आपण मग निवांत आहे, मग घरी जाणार. आजच्या दिवसभरामध्ये असं काही थोडंफार धावपळ जास्त झाली, त्यामुळे मी जास्ती काही शूट नाही करू शकलो. बस बाकी जायचं आता उद्योगाला, तिथं बघूयात.
योरधिकृतं चैव मरुशर्कर्या हरिं स्नापयामि महाभक्त्या प्रीतः बसुरेश्वर. सत्यनारायणाय नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सत्यनारायणाय नमः. आता चांगलं पाणी सोडत राहायचं आणि मनामध्ये दोघांनी विष्णवे नमो विष्णवे नमो असं म्हणत राहायचं. देवाला अभिषेक करायचा, आंघोळ घालायची. ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो ऋत्वाद अत्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वं यद्भूतयश्च हव्यं हुतामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोऽज्जायागस्य पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादूर्ध्वो दैत्पुरुषः पादोऽस्य वात्मनः ततो विश्वं व्यक्रामत शासनानशने अभि तस्माद् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिष्यत पश्चाद् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इद्मश्रद्धभिः यज्ञं बर्हिषि प्रोक्षन्ना पुरुषं जातमकृतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषियस्ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः पुरुषस्सामानि जिज्ञरे छन्दागं सिद्धरि तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त एकेशो भयार्तः गावो जज्ञरे तस्मात् तस्मात् जाता जावयः यत्पुरुषं विरदुः त्रिधा विकल्पयन् मुखं. घरी जाण्याकरता एक तास सोळा मिनटं दाखवते. एवढं ट्रॅफिक आहे. आणि किती किलोमीटर करता? एकोणीस किलोमीटर करता. आता वाजलेत बरोबर सहा त्रेपन्न. आता उद्योग झाला पूर्ण आणि आता आपण पोचतोय खाली. आणि बस हा व्हिडिओ इथंच संपुष्टात येतोय. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ही आहे औंधमधली सोसायटी. गाडी कुठं लावली असेल मी? इथं लावल्यासारखं वाटत नाही मला. हां, ह्या साईडला लावली, ह्या साईडला कळत नाही आपल्याला नेमकं गाडी कुठं लावली ते समजायला वेळ जातो अजून. इथं तर लावले का नाही काय माहिती. हां, समोर आहे. ही आहे आपली गाडी. चला, इथं लागलेली आहे आपली मैना.
आता आपण उद्योगावरनं घरी चाललो होतो. घरी जाता जाता आपल्याला एक मंदिर आहे, पुण्यातलं प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. ह्या मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या. दिसलं का नाही मला माहीत नाही तुम्हाला, पण हे गणपतीचा ह्या वर्षीचा पद्मनाभ स्वामी नारायण पद्मनाभ मंदिराचा सेटअप आहे. आणि इथं गणपती बाप्पाची आतमध्ये मूर्ती असेल तर इथून दिसत नाही ना, आहे मूर्ती दिसणार नाही. चला, तुमच्यामुळे मला झालं काय मला माहीत नाही.